नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक महानगरपालिका दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीनंतर महापौर व उपमहापौर पदाची निवड प्रक्रिया नुकतीच पार पडली. भारतीय जनता पक्षाच्या वतीने महापौर पदासाठी हिमगौरीताई बाळासाहेब आहेर आडके यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून उपमहापौर पदासाठी शिवसेना शिंदे गटचे विलास अण्णा शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. महासभेच्या सुरुवातीला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह दिवंगत मान्यवरांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मुकेश शहाणे यांनी पेलिकन पार्क येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या स्मारकासाठी महासभेत मागणी केली असून या प्रस्तावाला सर्व नगरसेवकांनी संमती दर्शवली. पहिल्याच महासभेत नवनिर्वाचित महापौर हिमगौरीताई बाळासाहेब आहेर-आडके यांनी नाशिकच्या सर्वांगीण विकासाला सर्वोच्च प्राधान्य दिले जाईल अशी प्रतिक्रिया दिली. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.